नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नगर परिषद वानाडोंगरीतील प्रभाग क्रमांक आठमधील एच पी गॅस गोडाऊनजवळील रस्त्यात खड्डेच खड्डे. या रस्त्यात सिलेंडर घेण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात ये जा करीत असतात. खड्ड्यात पावसाचे पाणी साठून राहत असल्याने त्यात खड्डा किती मोठा आहे हे दिसत नाही आणि बरीच नागरिक गाडीवर सिलेंडर घेऊन या खड्ड्यात पडलेली आहेत. यासोबतच येथून स्कूल बससुद्धा जात असतात. मोठा अपघात होण्यापूर्वी नगर परिषदेने याकडे लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. सध्याचा खड्ड्यांमध्ये मुरूम टाकला तर खड्ड्यामध्ये पाणी साचणार नाही आणि अपघात होणार नाही. गॅस गोडाऊन समोरील रस्त्यामध्ये सुद्धा मोठमोठे खड्डे असून येथे सुद्धा पाणी साठून राहत असल्याने नागरिकांना सिलेंडर घेण्यासाठी येताना तारेवरची कसरत करावी लागत असल्याने याकडे लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.